हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांचे धर्मगुरू तुकोबाराय यांचा चार चरणांचा उत्कृष्ट असा अभंग आपल्या सेवेसाठी निवडलेला आहे. विठ्ठल. मी तुम्हाला विठ्ठल नावाचे शेवट अर्थ सांगून देते. V म्हणजे विधाता, ठ म्हणजे नीलकंठ, ल म्हणजे लक्ष्मीपती, अशा तीन देवाचा संगम म्हणजे हा विठ्ठल पांडुरंग. गीता भागवत करीती श्रवण, अखंड चिंतन विठोबाचे. गीता आणि भागवतासारख्या पवित्र ग्रंथांचे श्रवण करतात आणि श्री विठ्ठलाचे अखंड चिंतन करतात, अशा भाविक भक्तांची सेवा मला घडावी असं तुकोबाराय अभंगाच्या माध्यमातून सांगतात. विठ्ठल. आपले महाराज जे शिवपुराण कथा करतात त्यांचा आभार मानते, काकांचे आभार मानते. काकांचे आभार मानले नाही तर मला होईल कसं? काकांचे आभार मी 7 जन्मापर्यंत विसरू नाही शकत, फेडू सुद्धा नाही शकत, एवढं काकांचे उपकार आहे. व सगळ्यांचे आभार मानते. काका, तुमचा आशीर्वाद माझ्या पाठीशी राहू द्या. आणि आपुल्या हिता असे जागत, धन्य माता पिता तयाचिया. प्रस्तुत प्राप्त स्थळी कीर्तन रूपी सेवेकरता निवडलेला अभंग श्री संत श्रेष्ठ शिरोमणी वैराग्याचे मूर्तिमंत पुतळे असणारे महाराष्ट्राचे भूषण, हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांचे धर्मगुरू तुकोबाराय यांचा चार चरणांचा उत्कृष्ट असा अभंग आपल्या सेवेसाठी निवडलेला आहे. विठ्ठल. कीर्तनाला सुरुवात करण्याच्या अगोदर कीर्तनकार किन निमित्ताने आहे हे जरी तुम्हाला सर्वांना माहित असेल तरी कीर्तनकाराचे सांगणे हे अद्याप कर्तव्याचे आहे. आपल्या इथे सप्तमालिक एक प्रतिष्ठान शिर्डी सायाश्रम परिवारमध्ये कथा चालू आहे 7 दिवसापासून. या 7व्या दिवसाची कीर्तन सेवा माझ्या वाटेला आली हे मी स्वतःच परम भाग्य समजते. मी कीर्तनाला सुरुवात करते. मला कीर्तनाला साथ करणारे महाराजांचे देखील आभार मानते, ज्ञानाचार्य महाराजांचा आभार मानते, व आपले महाराज जे शिवपुराण कथा करतात त्यांचा आभार मानते, काकांचे आभार मानते. काकांचे आभार मानले नाही तर मला होईल कसं? काकांचे आभार मी 7 जन्मापर्यंत विसरू नाही शकत, फेडू सुद्धा नाही शकत, एवढं काकांचे उपकार आहे. व सगळ्यांचे आभार मानते. काका, तुमचा आशीर्वाद माझ्या पाठीशी राहू द्या. आणि व माझे गुरुवर्य योगेशजी महाराज धामणगावकर, ताई सुनीताताई, लक्ष्मी माता वारकरी शिक्षण संस्था संस्थापक व माझे गुरुवर्य महेश आप्पा महाराज मडके पाटील व आदितीताई मडके पाटील यांच्या चरणी व तुमच्या चरणी, महाराजांच्या चरणी, काकांच्या चरणी, साईबाबांच्या चरणी नतमस्तक होते. कीर्तनास सुरुवात करते. मस्तक हे पायावरी. मी तुम्हाला थोडक्यात सांगते. अरे, जेवायला नाही ताट, बसायला नाही पाट, जेवायला नाही ताट, बसायला नाही पाट, झोपायला नाही खाट, घरात नेहमी सरसपाट, तरी शेवटी वैकुंठाची वाट. असा होता आमच्या जगद्गुरु तुकोबारायांचा परमात्माचा थाट. असा होता आमच्या जगद्गुरु तुकोबारायांचा परमात्माचा थाट. परमार्थ कसा करावा हे मी तुम्हाला जगद्गुरु तुकोबारायांच्या जीवनातील परमार्थ सांगते. तुम्ही म्हणशाल, ताई, नुसतं तुकोबारायांना भगवंताची कृपा होती का? तर नाही, तुकोबारायांच्या संपूर्ण परिवारावर भगवंताची कृपा होती. एकदा काय झाले, तुकोबाराय हे भामचंद्र डोंगरावर नामस्मरणासाठी, भजनासाठी गेले. आता ते एका डोंगरात जात नव्हते, ते तीन डोंगरात जात होते. कधी भामचंद्र, कधी गोडायेश्वर, तर कधी भंडायेश्वर. आज नेमकी जिजामातेंना चिंता पडू लागली. जिजामातांना चिंता पडू लागली आणि त्याने तिन्ही वाट्यांना कान लावले आणि भामचंद्र वाटेवर आवाज येऊ लागला, विठ्ठल माझा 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 माझा, विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. सगळं घर भरलेलं असं वाटते, पण ज्या घरात कन्या नाही ना, ते घर कधीच भरलेलं वाटत नाही. संक्रांती सारख्या सणाला गुळ सगळ्यांना खावासा वाटतो. संक्रांती सारख्या सणाला गुळ सगळ्यांना खावासा वाटतो, पण गुळाला तिळीशिवाय चव येत नाही. दिवाळी रक्षाबंधन सारख्या सणाला सगळं घर भरले असं वाटतं, पण ज्या घरामध्ये कन्या नाही ना आणि ज्या भावाच्या हातावर राखी नाही ना, त्या भावाला विचारा बहिणीची किंमत, आणि त्याच कन्याला तुम्ही पोटातल्या पोटात मारू पाहत आहे. कारण की तो गर्भ एक वेळेस म्हणतो, नको आठवणी माय नखे. त्या वरातीत सांगितले. मीराबाई विचारतात आई ना, आई, हे काय आहे ग? तेव्हा ती आई सांगते, बाई, ही वरात आहे आणि जो घोड्यावर बसलेला आहे ना, तो नवलदेव आहे. तेव्हा त्या विचारतात, आई, मग माझा नवलदेव कोण आहे ग? तुझा नवलदेव? तुला तुझा नवलदेव पाहायचा? आपल्या घरामध्ये जो छोटा श्रीकृष्ण आहे ना, तो तुझा नवलदेव आहे. माझा नवलदेव आहे. लहानपणापासून त्याने भक्ती केली. अरे, लहानपणापासून त्याने भक्ती केली. पायात घुंगरू बांधले, पद रचू लागल्या. पग घुंगरू बांध मीरा नाची रे,
पग घुंगरू बांध मीरा नाची रे, पग घुंगरू बांध मीरा नाची रे, पग घुंगरू बांध.
मी तुम्हाला विठ्ठल नावाचा शेवट अंत सांगून देते. व्ही म्हणजे विधाता, ठ म्हणजे नीलकंठ, ल म्हणजे लक्ष्मीपती, अशा तीन देवाचा संगम म्हणजे हा विठ्ठल पांडुरंग. आणि त्याच देवाचं आपल्याला भजन करायचं आहे. आता सगळ्यांनी हात वरती करा आणि एकदा गोड भजन करा. विठोबा रखुमाई.
हो विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई. जय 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 विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई. जय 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 विठोबा विठोबा विठोबा. जय जय विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई.
आभार मानते. एवढं शांत चित्ताने माझं कीर्तन ऐकलं व गायनाचार्य महाराजांचे, वादक महाराजांचे, आपले शिवपुराण जे महाराज करतायत त्यांचा आभार मानते, काकांचा आभार मानते, सगळ्यांचा आभार मानते व सेवेला पूर्ण विराम देते. ज्ञानेश्वर
माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम. किती सांगू मी सांगू कुणाला, किती सांगू मी सांगू कुणाला, आजी आनंदी आनंद झाला, आजी आनंदी आनंद झाला, आजी आनंदी आनंदी झाला. किती सांगू मी, किती सांगू मी, किती सांगू मी सांगू कुणाला, आजी आनंदी आनंद झाला, आजी आनंदी आनंद झाला, आजी आनंदी आनंद झाला. जय हो.
हरी बोल.
हे हो.
हे बघा, उद्या कोणी नाचणार नाही, आजच आहे. सर्वांनी सर्वांनी थोडा थोडा पेर धरायचा मला. वा वा, क्या बात आहे.
जय हो. अष्टमीच्या राती ग यमुनेच्या काठी गोकुळ अवतरले.
गोड हसू गालात, नाचू गाऊ तालात, पैजण थरथरले. अष्टमीच्या राती ग यमुनेच्या काठी गोकुळ अवतरले. पैजण थरथरले. कान्हा कृष्ण उठून गोपी आल्या नटून, नव्या नवतीचा शृंगार. आजी आनंदी आनंद झाला. किती सांगू मी, किती सांगू मी, किती सांगू मी, सांगू कुणाला? आजी आनंदी आनंद झाला, आजी आनंदी आनंद झाला, आजी आनंदी आनंद झाला. सोड हरी जाऊ दे मला बाजारी, अडवितो ग मला वाटेवरी. सासू माझी खट्याळ भारी, येऊन मारते गालावरी. ओ, येऊन मारते गालावरी. सोड हरी जाऊ दे मला बाजारी, सोड हरी जाऊ दे मला बाजारी.
हॅलो.
अडवितो का मला वाटेवरी.
मोबाईल आणा इकडे, मोबाईल.
मला बाजारी.
माझा मोबाईल कोणाकडे आहे?
क्या बात है! पकड़ी है बैया, तंग मुझे करता है, संग मेरे लड़ता है. राम जी की कृपा से मैं बची हूँ, राम जी की कृपा से मैं बची हूँ, राम जी की कृपा से. गोकुल की गलियां में जमुना किनारे.